तुम्हाला कधी असं वाटलंय का की माझा जोडीदार माझ्यापासून दुरावलाय, तो माझ्यात फार इंटरेस्ट घेत नाहीये, काहीतरी बिनसतंय, मला ना बरं वाटत नाहीये? आजचा एपिसोड यासाठी नक्की ऐका, कारण आज आपण बोलणार आहोत एका गुप्त अंतराबद्दल. गुप्त यासाठी की याची कधीच उघड चर्चा कोणी करत नाही, ना जोडीदाराशी ना इतर कोणाशी. हे अंतर म्हणजे इंटिमसी इश्यूज, जवळिकीशी संबंधित इश्यू. पती पत्नी नात्यामध्ये जवळीक आपण म्हटलं किंवा इंटिमसी म्हटलं की पहिलं आपल्याला वाटतं की शारीरिक जवळीक किंवा सेक्शुअल प्रॉब्लेम्स. पण जवळीक ही फक्त शारीरिक एवढ्या एका अर्थाने मर्यादित नाहीये. जवळीक म्हटलं की ती शारीरिक जवळीक तर अर्थातच आहे, पण त्याचबरोबर मानसिक, भावनिक, एकूणच नात्याची जवळीक हा एक महत्त्वाचा इश्यू जो हल्लीच्या काळामध्ये खूप जास्ती प्रकर्षाने अनुभवायला येतो किंवा आमच्या क्लायंट्सकडनं आमच्यापर्यंत पोचतो. इंटिमसी म्हणजे शारीरिक जवळीक तर आहेच, सेक्शुअलिटी आहेच, पण त्याचबरोबर मन, भावना, विश्वास या सगळ्या गोष्टींची जवळीक जी नातं घट्ट करण्यासाठी खूप महत्त्वाची असते, या सर्व बाबतीतली जवळीक. आणि ज्या वेळेला इंटिमसी इश्यूज असं मी म्हणते, त्यावेळेला शारीरिकपासून भावनिकपर्यंत कुठल्याही गोष्टीमध्ये जर दुरी निर्माण होत असेल, अंतर पडत असेल, तर तो इंटिमसी इश्यू असतो. किंबहुना अनेक शारीरिक समस्यांमध्ये सुद्धा मानसिकदृष्ट्या त्या जोडप्यामध्ये विसंवाद असणं हे एक महत्त्वाचं कारण असतं. एकूणच बघा ना, आजची लाईफस्टाईल ही किती धकाधकीची आहे. दोघांनाही करिअरचे ताण आहेत. एकूण जगामध्ये कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर अनेक प्रकारची टार्गेट्स आहेत, त्याच्या मागे पळावं लागतं, त्याच्यामुळे येणारे ताणतणाव असू शकतात. या सगळ्याचा दृश्य परिणाम हा शारीरिक गोष्टींवर घडतोच, कारण शरीर आणि मन हे एकमेकांशी जोडलेले असतात आणि त्यामुळेच आपल्या कुठल्याही ताणतणावामुळे आपल्या इंटिमसी रिलेटेड इश्यूज निर्माण होणं हे हल्लीच्या काळामध्ये खूप कॉमनली आम्हाला दिसून येतं. शारीरिकदृष्ट्या कुठल्या जोडप्यामध्ये इंटिमसीचे काही सेक्शुअल प्रॉब्लेम्स येत असतील तर त्याच्यामध्ये मानसिक ताणतणाव, काही प्रकारचे आजार, उदाहरणार्थ डायबिटीज, ब्लड प्रेशर असे आजार आणि काही वेळेला इतर कारणं जी क्षमतेशी निगडीत असतात, तर अशा कारणांचा सुद्धा समावेश होतो. अर्थातच ह्या सर्व गोष्टी या आपल्या पातळीवर जोडप्याला काय जाणवतं की आमच्यामध्ये म्हणावी तशी शारीरिक जवळीक होऊ शकत नाहीये.
असं जर कधी आपल्या लक्षात आलं असेल, तर त्यावेळेला आपल्या मनाने आपण काही निष्कर्ष काढायचे की याला माझ्यात इंटरेस्ट नाही, याला काही जमत नाही आणि एकमेकांना लेबल लावून टाकायचं आणि मनाने मात्र दुरावत जायचं. हे करणं योग्य नक्कीच नाही. त्यापेक्षा आपण जर एखाद्या तज्ञाची मदत घेतली तर आपला इश्यू नेमका कुठला आहे हे त्यांना लगेच कळू शकतं. इंटिमसी इश्यूजमध्ये शारीरिक कारणं ही नक्की असतात, ज्याच्यामध्ये कामाचा ताणतणाव, स्ट्रेस, काही वेळेला हॉर्मोन रिलेटेड प्रॉब्लेम जे स्त्री किंवा पुरुष दोघांमध्ये असू शकतात किंवा इतर कुठल्या प्रकारचे आजार, या प्रत्येक गोष्टीचा परिणाम हा शारीरिक इंटिमसीवरती होऊ शकतो. या व्यतिरिक्त मानसिक ताणतणावामुळे सुद्धा इंटिमसीमध्ये प्रॉब्लेम येतो. शारीरिक क्षमता किंवा सेक्शुअल प्रॉब्लेम्स हा एक स्वतंत्र विषय आहे आणि ज्यासाठी तज्ज्ञांची मदत योग्य वेळेला घेणं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते. मुख्य म्हणजे वयाच्या कुठल्याही टप्प्यावरती हे इश्यूज आपल्याला येऊ शकतात. अगदी नवीन लग्न झालं असेल तेव्हा सुद्धा हे प्रॉब्लेम्स येतात. वयाच्या मधल्या टप्प्यावरती विशेषतः स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांच्या शरीरातले जे हॉर्मोनल बदलाचे टप्पे असतात, प्रेग्नन्सी असेल, डिलिव्हरी झालेली असेल, बाळाला दूध पाजणं असेल किंवा मेनोपॉज नंतर असेल, तर त्या काळामध्ये हे इश्यूज स्त्रियांमध्ये अनिच्छा, सेक्समध्ये इंटरेस्ट नसणं किंवा चिडचिड होणं अशा प्रकारे ते प्रेसिपिटेट होतात. पुरुषांच्याही बाबतीत ताणतणावामुळे इरेक्टाईल डिस्फंक्शन, इजॅक्युलेशनचे प्रॉब्लेम अशा प्रकारच्या समस्या दिसतात. अर्थातच पूर्वी सगळ्या गोष्टी सुरळीत होत्या आणि आता त्याच्यामध्ये काहीतरी अडचण येते आहे, तर असं होतं या वयात असं म्हणून गप्प बसण्याचं कारण नाहीये, कारण वय हा फक्त नंबर आहे. आत्ताच्या काळामध्ये आपलं वय आणि आपलं तारुण्य हे दोन गोष्टी अजिबात एकमेकांशी खूपशा अशा निगडीत राहिलेल्या नाहीयेत आणि अतिशय मोठ्या वयापर्यंत सुद्धा आपले संबंध शारीरिक सुद्धा चांगल्या प्रकारे होऊ शकतात. कारण फिजिकल इंटिमसी हे पती-पत्नी नात्याला जोडणारा एक महत्त्वाचा दुवा असतो. इंटिमसी इश्यूजमध्ये मात्र फक्त शारीरिक जवळीक हा प्रॉब्लेम नसतो, तर काही वेळेला मानसिकदृष्ट्या सुद्धा शारीरिक संबंध कदाचित येत असतात, पण मनाने मात्र द्वेष आहे, राग आहे, एकमेकांबद्दल अजिबात प्रेम भावना राहिली नाहीये. तर अशा प्रकारे ज्या वेळेला इंटिमसी म्हणजे शारीरिक जवळीक घडते त्यावेळेला त्यातनं ताणतणाव हा नात्यावरचा वाढत जातो आणि कुठेतरी एक चिडल्याची भावना येते. मरायटल रेप वगैरे असे सुद्धा कन्सेप्ट आपण नक्कीच ऐकलेले असतील.
या प्रत्येक गोष्टीसाठी काही वेळेला अतिशय छोटे छोटे उपाय असतात की ज्यामुळे ही इंटिमसी इश्यू किंवा जवळीकीशी संबंधित प्रॉब्लेम आपल्याला दूर करता येतात. काही वेळेला शारीरिक समस्या असतात, काही रोग असतात, तर त्याच्यावरती अर्थातच डॉक्टरी सल्ल्याने आपण योग्य ते उपाय करणं हे महत्त्वाचं असतं. पण मानसिकदृष्ट्या जर कुठले इश्यूज असतील, काही भावनिक इश्यू असतील आणि त्यामुळे आपलं नातं त्यामुळे स्ट्रेन होत असेल, तर नक्कीच आपण आपल्या काउन्सिलरचा सल्ला घ्यायला हवा. Don't suffocate, speak up. आपला कुठलाही इश्यू मनात ठेवून त्याच्यातनं कुठलंही चांगलं निष्पन्न होणार नसतं. यासाठी पोर्न व्हिडिओ बघणं, कमर्शियल सेक्स वर्करचा आधार घेणं, असे कुठले तरी उपाय करायची अजिबात गरज नसते. योग्य त्या प्रशिक्षित व्यक्तीची अशा वेळेला जर मदत घेतलीत ना, तर तुमचा प्रॉब्लेम हा नक्की सुटू शकतो. अगदी शारीरिक संबंधात जरी अडचण आली तरी एकमेकांना आनंद देणं हे शक्य असतं, जर मनं तुमची जुळलेली असतील तर. आणि म्हणून मनं जुळवायचा आधी प्रयत्न करूया आणि त्याच्यातनं फिजिकल, इमोशनल सर्व प्रकारची इंटिमसी ही अशी सुटून जाईल. लक्षात ठेवा, वयाच्या कुठल्याही टप्प्यावरती नातं बहरू शकतं, पूर्वीसारखंच टवटवीतही राहू शकतं आणि आपलं आयुष्यसुद्धा सुंदर करू शकतं. आपला जवळिकीशी संबंधित फिजिकल, इमोशनल, मेंटल असा कुठलाही इश्यू वाटत असेल तर नक्की आपल्या तज्ज्ञांशी बोला. Don't suffocate, speak up.